मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला असेल आणि तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले असतात. आता तुमच्यासाठी दोन आनंदाच्या बातमी, म्हणजे एक आनंदाची बातमी आणि एक दुःखद बातमी. आता कोणकोणती तुम्हाला आधी ऐकायची ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे मागील काही काळामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली होती आणि त्या योजनेद्वारे तुम्हाला 1500 रुपये प्रति हप्ता म्हणजेच की प्रति महिना पैसे देत होते आणि ते तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडले बी. मी माहीत नाही की समजाच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे पडले असतात, पण ज्या काही पडलेले आहेत त्या तर खुश आहेत. पण मित्रांनो, आता येणारी एक नवीन एक चर्चा आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजना जाहीर निषेध बदल होणार, म्हणजेच की बदल झालेले आहेत. कोणकोणते बदल झाले आहेत ते पाहून घेऊ ना आता आपण ह्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला तर निवडून दिलं, पण आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं आतापर्यंत. लवकरात लवकर खाली कोपऱ्यामध्ये पांढऱ्या कलरचे किंवा काळ्या कलरचे सबस्क्राईब बटन आहे ते दाबून टाका. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की तुम्हाला आतापर्यंत 6 ते 7 हप्ते तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे पडलेले आहेत व त्याद्वारे तुम्ही 6 ते 7 हजार रुपये कमविलेले आहेत, म्हणजे की तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत आणि योग्य ते वापर बी केलेला आहे. पण अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 1 रुपयाही नाही आलेला आणि अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना इथून पुढे 1 रुपयाही येणार नाही. आता यामध्ये कोण कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत समजा सांगणार आहे, त्याआधी व्हिडिओ स्किप करू नका. लाडक्या बहिणीनं तुम्हाला माहीत असेल की तुम्ही फॉर्म भरताना तुमची सही आणि काही डॉक्युमेंट साईन केलते. आता तुम्ही म्हणता आम्हाला काय माहीत, आमच्या कारभाऱ्यांनी केलते किंवा आमच्या पोरांनी किंवा आमच्या भावांनी केलते. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की जेव्हा फॉर्म भरले होते तेव्हा जाहीर केलते की तुम्ही कोणत्याही आमदार खासदार तुमच्या घरातून निवडून आल्या नसो किंवा तुमच्या घरात सरकारी नोकरी असल्या व्यक्ती नसो, तेव्हा म्हणले होते. पण आता ते अंमलबजावणीत आणत आहेत, म्हणजे की अस्तित्वात आणत असेल. कारण की लाडक्या बहिणींनो, डायरेक्ट लाडकी बहीण योजना तर बंद करता येत नाही, पण असे आडकटे आणून आणून लाडक्या बहिणी कमी करत आहेत. म्हणजेच की तुमच्या घरी जर फोर व्हीलर गाडी असेल, म्हणजेच की चारचाकी, ट्रॅक्टर सोडून इतर कोणतीही चारचाकी गाडी तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या नावावर असेल, नावावर घेतलेली असेल, तर त्या व्यक्तींना म्हणजे त्या घरातल्या महिलांना ही लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर तुमच्या घरातून एकही म्हणजे की व्यक्ती कुटुंबातून शासकीय कामाला किंवा शासनाच्या नोकरीला किंवा सरकारी नोकरीला असेल सोप्यात, तर तुम्हाला ह्या लाडक्या बहिणीचा जे वापर करीत होता आणि तुम्ही पैसे घेत होता ते वापर बंद होणार आहे. त्यानंतर तुमच्या घरातून आशालता असताना तुम्ही किंवा इतर कोणत्याही हे असताना त्यांच्या लाडक्या बहिणीचे बी पैसे बंद होऊ शकतात. त्यानंतर लाडक्या बहिणींनी आपले जे आपल्या त्यांच्या पतीच्या भावाच्या नाही सॉरी पतीच्या किंवा सासऱ्याच्या किंवा त्यांच्या नावावर फोर व्हीलर गाडी असेल तर नक्कीच त्यांची बी लाडकी बहीण योजना बनणार आहे. तर असे काही हे मुद्दे आणलेले आहेत सरकारने की तुमची लाडकी बहीण बंद करण्यासाठी. आता अद्याप टू व्हीलरचा मुद्दा आला नाही, म्हणजे की दोन चाकी गाडीचा जर तुमच्या नावावर असेल तर तुमची लाडकी बहीण योजना असा येणार आली नाही, पण येणाऱ्या काळात येऊ शकते. त्यामुळे आता तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण जोपर्यंत आतापर्यंत तुम्हाला जितका लाभ भेटला तितका भेटला, इथून पुढं भेटेल म्हणून गॅरंटी नाही. तर लाडकी बहीण बंद तर नाही झाली, पण अशा प्रकारचे अडथळे टाकून थोडीशी रोखण्यात आलेली आहे. तर हे तुम्हाला कसे वाटते हे कमेंट करून सांगा व तसेच चॅनल लाईक करा आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना वाटतं की लाडकी बहीण बंद झाली त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्या लाडक्या बहिणींना वाटतं की आपल्या घरी फोर व्हीलर आहे किंवा तुमच्या मैत्रिणीच्या घरी फोर व्हीलर आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.